Praise the Lord. Me Yoshef Londhe. पुन्हा एकदा आपण यूट्यूबच्या माध्यमातून देवाचं वचन आज पाहणार आहे. प्रथम तुम्हाला माझा ख्रिस्तामध्ये सलाम. मला पाहणारे डोळे यांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये तुम्हाला सलाम असो. आज आपण पाहणार आहे यूट्यूबच्या माध्यमातून उधळ्या मुलगा व त्याचा वडील व भाऊ, लूक पंधरा पंधरावा अध्याय अकरा ते बत्तीस. आणि पहिलं वचन आपण देवाचं आज घेऊ, लूक याचा पंधरावा अध्याय आणि सहावं वचन. माझे हरवलेले मेंढरू सापडले आहे म्हणून माझ्याबरोबर आनंद करा. प्रियानो, येशू ख्रिस्ताचं वचन तुम्हाला मला सांगत आहे लूक याचा पंधरावा अध्याय सहावं वचनमध्ये, माझं मेंढरू हरवलेलं होतं आणि तुम्ही माझ्याबरोबर आनंद करा. देवाचं वचन आपल्याला सांगतं की आपण देवाचे मेंढरू आहोत, कारण स्तोत्रसंहिता तेवीस एक मध्ये सांगते की परमेश्वर माझा मेंढपाळ आहे. परमेश्वर येशू ख्रिस्त म्हणजे प्रियानो आपला तो मेंढपाळ आणि आपण त्याचं मेंढरू आहे. पण आपल्याला हे पाहायचं आहे की येशू ख्रिस्त मेंढपाळ असताना आपला आणि असल्या मेंढरूला कशा प्रकारे भुरळ पडते, कोणत्या प्रकारे भुरळ पडते आणि ते मेंढरू कळपामधनं आपला रस्ता बदलते, आपला रस्ता वेगळा करून घेतं आणि ते प्रियानं भटकतं. हेच आपल्याला पाहायचं आहे. आपल्याला पाहायला मिळतं लूक पंधरामध्ये की एका बापाला दोन मुले असतात, एक धाकटा आणि एक मोठा भाऊ असतो. पण धाकटा मोठा झाल्यानंतर आपल्या बापाला म्हणतो, माझ्या वाटणीला येणारे तुमची धन संपत्ती माझे मला द्या आणि वाटणी करा म्हणून तो असतो बाल आपला प्रश्न टाकतो प्रियानो. पण तो बाप त्या मुलाला त्याच्या येणारी मालमत्तेची त्याची धन संपत्ती प्रियानो ते आपल्या धाकट्या मुलाला तो देऊन टाकतो आणि तो मुलगा तो धन संपत्ती सगळी गोळा गोळा करून आपल्या वाट्याला आलेले प्रियानो तो घेऊन काही कालांतराने काही दिवसांनी प्रियानो तो निघून जातो एका गावी. म्हणजे तो आपल्या बापाला सोडतो प्रियानो आणि तो बापापासून दूर निघून जातो. तिथे जाऊन तो त्याच्या मनाविरुद्ध म्हणजे त्याच्या इच्छेप्रमाणे तो वागतो, त्याला जसं वाटेल तसं तो करतो, चैनबाजी करतो, एन्जॉय करतो, काही अपगोष्टी करतो प्रियानो करतो आणि सगळी मालमत्ता होते ते सगळे निघून जाते. पण ती कधी निघून जाते? ज्यावेळी तो चैनबाजी करत असताना त्या गावामध्ये दुष्काळ पडतो आणि त्याच्यावरती प्रियानो संकट येतं, अडचण येते आणि ज्याच्या बापापासून त्याने धन संपत्ती सर्व घेतलेली असती ती सर्व संपुष्टात येते, सर्व संपून जाते आणि मग त्याच्या हातामध्ये काहीच राहत नाही. मग त्या गावामध्ये मोठा माणूस जो असतो तो त्याच्या त्याच्या कामाला लागतो त्याच्या आणि त्याच्या त्या माणसाची चाकरी करावा लागतो. चाकरी म्हणजे त्या माणसाची, त्या व्यापाराची डुकरं असतात आणि शेतामध्ये हा प्रियानो तो मुलगा चाराव्या जात असतो आणि ज्या डुकरासनी शेंगा खायला देत असतात त्याला असं वाटते की अरे हे आपण तर डुकराला पडलेल्या शेंगा तर आपण खाऊन जगू आणि आपलं पोट भरू असं त्याला वाटतं, पण ते सुद्धा नशिबानं त्याच्या वाट्याला येत नाही. मग तो एकदा विचार करतो, अरे माझ्या बापाच्या घरी एवढं दास आहे, दास्य आहे, भाकरीची रेलचल आहे, एवढा श्रीमंत माझा बाप आहे आणि मी तर उपाशी तर मरतोय, माझ्या पोटाचा हाल होतोय आणि मी असं काही केलो, असं का वागलो म्हणतो प्रियानो. आणि तो मुलग्याचं डोळं उघडतो आणि तो मुलगा आपल्या बापाच्या रस्त्याकडे लागतो प्रियानो. लागल्यानंतर त्याचा बाप दुरूनच बघतो त्याला आणि त्या बापाला एवढा मोठा आनंद होतो की आपला मुलगा सोडून गेला होता आणि तो मला सापडलेला आहे, मला दिसत आहे आणि तो माझ्याकडे येत आहे म्हणून प्रियानो तो एवढा आनंद होतो बाप. आणि तो मुलगा जवळ येताच म्हणतो बापाला, बाबा मी तुमच्या विरुद्ध आणि स्वर्गाविरुद्ध पाप केलेला आहे, तुमचा मुलगा म्हणण्यास मला लायक नाही तुमचा, त्यामुळे तुमच्या तुमच्या महालामध्ये, तुमच्या राजवाडामध्ये मला एक नोकराप्रमाणे ठेवा म्हणतो. पण बाप प्रियानो तो करत नाही, कारण बाप हा बाप असतो. त्या बापाने आपला दासीसनी व दासाला आज्ञा दिली की तुम्ही झगा घेऊन या, अंगठी घेऊन या, पायातले जोडे घेऊन या. प्रियानो त्या मुलग्याला त्याने गळ्यात घेतलं, त्याचे चुंबन घेतले आणि त्याच्या अंगावरती झगा चढवलं, त्याच्या हातात अंगठी घातली आणि पायात जोडे घातले आणि दासासने म्हटले की माझा हरवलेला मुलगा मला सापडलेला आहे, माझा मेलेला मुलगा जिवंत झालेला आहे आणि तुम्ही एक वासरू कापा, पुष्ट वासरू कापा म्हणतो आणि आपण आनंद करू, कारण माझा मुलगा हरवलेला होता तो मला सापडलेला आहे. ह्याच्यामध्ये प्रियानो आपल्याला काय दृष्टांत घ्यायचा आहे?
त्या मुलग्यामधून त्याच्या मुखातून एकच वाक्य निघतं की मी स्वर्गाविरुद्ध पाप केलेलं आहे. स्वर्गाविरुद्ध म्हणजे येशू ख्रिस्ताविरुद्ध, कारण तुमचा आणि माझा जिवंत येशू ख्रिस्त प्रियानो स्वर्गात आहे. प्रियानो, त्या व्यक्तीने चैनबाजी केली, आपली धनसंपत्ती लुबाडून म्हणजे संपवून टाकली एन्जॉय करून, पण त्याने त्याला समजलं, त्याचं डोळं उघडलं आणि त्याने पश्चाताप केला. तो म्हटला की मी स्वर्गाविरुद्ध पाप केलेला आहे प्रियानो. त्यामुळे येशू ख्रिस्ताने त्याचा शब्द ऐकला आणि प्रियानो त्याचा रस्ता परत त्याच्या बापाच्या घरी लावला. आणि प्रियानो त्याच्या बापाने त्याला झगा, पायातले जोडे आणि अंगठी घातली प्रियानो, कारण तो त्याने बोलला की मी स्वर्गाविरुद्ध पाप केलाय. स्वर्गाविरुद्ध म्हणजे येशू ख्रिस्ताविरुद्ध, कारण येशू ख्रिस्ताची आज्ञा आहे की तो आपल्या आईबापाचे मान राख. निर्गम वीस मध्ये अनुवाद पाच मध्ये आपल्याला पाहायला मिळतं. तो आपल्या आईबाचा म्हणजे बापाचा मान न राखता ज्यावेळी मोठा झाला त्यावेळी आपले धनसंपत्ती गेला, तो घेऊन गेला. दुसरं वचन स्वर्गाविरुद्ध म्हणजे देवाचं वचन आपल्याला सांगतं प्रियानो. रोमकरांस पत्र याचा चौथा अध्याय एकवीस मध्ये पौल म्हणतो, मांस न खाणे, द्राक्षरस न पिणे आणि जेणेकरून तुझा भाऊ ठेचाळतो हे न करणे चांगले. म्हणजे त्याने चैनबाजी केलती, एन्जॉय केलता, द्राक्षरस पेलता, हा त्याला पश्चाताप झाला प्रियानो. आणि म्हणून त्याने म्हटले की मी स्वर्गाविरुद्ध पाप केलेलं आहे. आणि त्याने आपल्या पापाची कबुली दिली आणि त्यांचा येशू ख्रिस्ताने त्याचा रस्ता प्रियानो त्याच्या बापाच्या घराकडे लावला. येस प्रियानो, आपण सुद्धा हरवलेलं मेंढरू आहे. आज आपण देवापासून दूर गेलेलो आहोत, येशू ख्रिस्तापासून दूर गेलेलो आहोत, येशू ख्रिस्ताच्या वचनापासून आपण दूर गेलेलो आहे. आपण आज कामामध्ये, अडचणीमध्ये, संकटामध्ये आपण सापडलो असेल म्हणून आपण देवापासून दूर गेलेलो आहे. आज दुनियामध्ये कितीतरी एन्जॉय, चैनबाजी, मस्ती चालत आहे, त्याच्यामध्ये सुद्धा लोक गुरफटलेले आहे, कारण सैतान त्यांना घेऊन जात आहे. तसंच प्रियानो, आपण पश्चाताप केला पाहिजे. आपण येशू ख्रिस्ताविरुद्ध, स्वर्गाविरुद्ध आपण पाप न करता आपण देवाच्या वचनावरती प्रियानो जगलं पाहिजे, राहिलं पाहिजे. जसा उधळ्या पुत्राने येशू ख्रिस्ताला कबुली दिली की मी स्वर्गाविरुद्ध पाप केले आहे, तसंच प्रियानो आपण सुद्धा आपलं पाप येशू ख्रिस्ताजवळ आपण कबूल केलं पाहिजे आणि येशू ख्रिस्ताजवळ आपण गेलं पाहिजे. हेच प्रियानो, आपण ज्यावेळी आपलं पाप कबूल करतो, आपण ज्यावेळी येशू ख्रिस्ताच्या वचनावरती, त्याच्या आज्ञावरती प्रियानो आपण चालतो, आपल्या पापाची कबुली करतो, जसं त्या बापाने त्या मुलाला झगा घातला. येशू ख्रिस्तान सुद्धा एलियाला झगा दिला आणि त्या झग्याच्या द्वारे एलियाने नदी दुभागली होती. तसंच प्रियानो, पवित्र आत्म्याचा तुम्हाला आणि मला येशू ख्रिस्त आज झगा देत आहे. जसं पावलाला सुद्धा देवदूताने ज्यावेळी रिलीज केलं त्यावेळी म्हटले तुझ्या पायातलं जोडे घाल, तसं येशू ख्रिस्त तुम्हाला आणि मला पायातले जोडे घालत आहे, अंगठी घालत आहे. त्याच्या पवित्र आत्म्याचा तो प्रियानो झगा घालत आहे. प्रियानो, जसं त्या बापाने उधळ्या पुत्र घावल्यामुळे त्याने आनंदोत्सव केला, सगळ्या दास दासीसने त्याने पार्टी दिली, जेवण बनवले, वासरू कापवलं. तसं येशू ख्रिस्त सुद्धा म्हणत आहे प्रियानो, माझ्याकडे वळा, पश्चाताप करा, कारण देवाचे राज्य जवळ आलेले आहे. येस प्रियानो, कारण देवाचं वचन लूक ह्याचं पंधरा आणि सात मध्ये सांगतं आपल्याला, त्याप्रमाणे ज्यांना पश्चातापाची गरज नाही अशा नव्याण्णव नीतिमानाबद्दल होणाऱ्या आनंदापेक्षा पश्चाताप करणाऱ्या एका पापी माणसाबद्दल स्वर्गात अधिक आनंद होईल हे मी तुम्हाला सांगतो. प्रियानो, आज आपण नव्याण्णव मध्ये आहे का? का एक त्या शंभरामधला आपण भटकलेला आहे का? येशू ख्रिस्त म्हणत आहे, माझ्याकडे वळा, पश्चाताप करा, कारण देवाचे राज्य जवळ आलेलं आहे. येशू ख्रिस्त प्रियानो तुम्हाला आणि मला जवळ घेतो भटकलेला, आपण हरवलेले मेंढरू. आणि ज्यावेळी आपण पापाची कबुली देतो प्रियानो, कारण एका पापी माणसाबद्दल स्वर्गात आनंद होईल असं देवाचं वचन सांगतं. येस प्रियानो, उधळ्या पुत्रासारखं आपण जसं तो देवाकडे वळला, स्वर्गाविरुद्ध पाप केलं, त्याने पापाची कबुली दिली, तसं आपण सुद्धा आता हीच वेळ आहे, आपण स्वर्गाविरुद्ध पाप केलेला आहे, आपण देवाला पश्चाताप केला पाहिजे, देवाकडे वळलो पाहिजे. येशू ख्रिस्त तुम्हाला आणि मला जवळ करत आहे, तो बोलवत आहे, तू माझ्याकडे वळ, माझ्याकडे ये, कारण मी तुझा एकच परमेश्वर देव आहे, मीच तुझा येशू ख्रिस्त एकच देव आहे, असं प्रियानो तो आपल्याला म्हणत आहे. आणि आपल्यासाठी देवदूत टाळ्या वाजवत आहेत, गजर करीत आहेत, कारण आपण पापी असता येशू ख्रिस्ताकडे वळलो, देवाकडे वळलो. हा दृष्टांत आहे प्रियानो, त्यावर पश्चातापाची गरज आहे. आम्ही लहान असताना बेथलेम नगरमध्ये, मिरजमध्ये मनोज कोंगनूरकर व्यक्ती आणि त्यांचा ग्रुप ह्या नाटकावरती नाटक त्यांनी केलं होता. त्यावेळी आम्हाला कळत नव्हतं, पण खूप छान त्या काळात त्यांनी नाटक केला होता की उधळ्या पुत्र चैनबाजी करतो, स्वर्गाविरुद्ध पाप करतो आणि आपल्या पापाची कबुली देतो आणि तो देवाकडे वळतो. येस प्रियानो, आपण सुद्धा हरवलेलं मेंढरू आहे, त्यामुळे आपण हरवलेलं मेंढरू आज येशू ख्रिस्ताला सापडलेला आहे. त्यामुळे येशू ख्रिस्त म्हणतो, माझं हरवलेलं मेंढरू सापडलं आहे म्हणून माझ्याबरोबर आनंद करा.
देव बाप तुम्हाला आणि मला आशीर्वाद देव. आमेन, आमेन, आमेन.
के दो पुत्र थे। उनमें से छोटे ने पिता से कहा, हे पिता, संपत्ति में से जो भाग मेरा है वो मुझे दे दीजिए। उसने उनको अपनी संपत्ति बांट दी। बहुत दिन बीते ना थे कि छोटा पुत्र सब कुछ इकट्ठा करके दूर देश को चला गया और वहां कुकर्म में अपनी संपत्ति उड़ा दी।
And when he had spent all, there arose a massive famine in that land, and he began to be in want.
और जब वह सब कुछ खर्च कर चुका तो उस देश में बड़ा अकाल पड़ा और वह कंगाल हो गया।
And he went and joined himself to
और वह उस देश में किसी और के घर चला गया
and sent him into his pigs.
और वहां सूअर चराने लगा। और उसका मालिक चाहता था कि जो फलियां सूअर खाते हैं उनमें से वो ही खाए, और कोई उसे कुछ नहीं देता था।
And then came to himself.
और जब वह होश में आया तो कहने लगा, मेरे पिता के पास कितने ही मजदूरों को भोजन से अधिक रोटी मिलती है और मैं यहां पर भूखा मर रहा हूं।
He said, How many hired slaves
अब मैं उठकर अपने पिता के पास जाऊंगा और उनसे कहूंगा कि पिताजी, मैंने स्वर्ग के विरोध में और तेरी दृष्टि में पाप किया है
and I no more worthy.
और अब इस योग्य नहीं रहा कि मैं तेरा पुत्र कहलाऊं।
Make me as one of thy hired servants.
मुझे अपने यहां एक मजदूर के जैसे रख ले।
And he rose
और वे उठकर अपने पिता के पास चला गया।
And when he was yet a good way off,
वह अभी दूर ही था कि उसके पिता ने उसे देखकर तरस खाया
his father saw him and asked him,
और दौड़कर उसे गले लगाया और बहुत चूमा।
And and kissed him, My son.
पुत्र ने उससे कहा, पिताजी, मैंने स्वर्ग के विरोध में और तेरी दृष्टि में पाप किया है और इस योग्य नहीं रहा कि तेरा पुत्र कहलाऊं।
But the father said to his servants,
उसके पिता ने अपने दासों से कहा, जाओ अच्छे वस्त्र निकाल कर उसे पहनाओ, उसके हाथों में अंगूठी
Best robe, ring on his hand, and shoes.
और पांव में जूतियां पहनाओ और एक पला हुआ बछड़ा मारकर उसे खाओ, ताकि हम आनंद मचा सके उसके आने की खुशी में।
This master
क्योंकि मेरा यह पुत्र मर गया था, फिर जी गया है, खो गया था, अब मिल गया है।
he was dead He was lost
और वे आनंद करने लगे।
And they began to be merry.